नमस्कार मंडळी, आज मी बनवला आहे मटण चाप सुक्का. तर आम्ही थंडीमध्ये मोस्टली ही डिश खूप वेळा बनवतो. तर चल मी विचार केला आज की ही डिश मी तुमच्याबरोबर शेअर करते. सर्वप्रथम मी बकऱ्याच्या मटणाचे चाप घेतलेले आहेत, ते आता मी स्वच्छ पाण्याने धुवून घेत आहे. बघा, मी 4-5 चाप असे घेतलेले आहेत, ते एका बाऊलमध्ये काढून मी स्वच्छ पाण्याने त्यांना धुवून घेणार. आता मी पूर्णपणे स्वच्छ पाण्याने त्यांना धुवून घेतल्यानंतर पाणी रिमूव्ह करेन. आता त्यामध्ये मी खडा मीठ टाकला, लाल तिखट टाकले 2 चम्मच, त्यानंतर 1 चम्मच हळद टाकली आणि पूर्ण हाताने ते मटणामध्ये जे मसाले मी टाकले होते ते मिक्स करून घेतले. कधीही मटण चाप सुका करताना असंच मसाले मिक्स करून आधी चाप रेडी करायचे. त्यानंतर कढईमध्ये एक पळी तेल टाकला, त्यामध्ये उभा चिरलेला कांदा घातला 1 वाटी, खडे मसाले घातले 1 वाटी. आता मी सर्व परतून घेत आहे. त्यामध्ये आता परतून झाल्यावर जोपर्यंत कांदा गोल्डन होत नाही तोपर्यंत परतायचे. कांदा गोल्डन झाला की त्यामध्ये आपण जे मॅरिनेट केलेले चाप होते ते चाप घालायचे आणि पाणीही अजिबात वापरायचे नाही. पूर्ण चाप होईपर्यंत चाप आपण वाफेवरच शिजवून घ्यायचे. चाप घातल्यानंतर त्याला पूर्ण त्या तेलामध्ये आपण अलटी-पलटी करून असं मिक्स करून घ्यायचे. आता मी पूर्ण चाप त्या तेलामध्ये आणि त्या कांद्यामध्ये मस्त मिक्स करून घेत आहे. मिक्स करून झाल्यानंतर मी त्याला त्याच्यावरती झाकण ठेवेन आणि झाकणावर पाणी ठेवेल, जेणेकरून वाफेवर ते शिजून होईल. मी थोडंही पाणी घातलं नाही. बघा, वाफेवरच किती पाणी सुटलं आहे मटणाला आणि आता मस्त मटण शिजत आहे. थोडंसं चेक करून बघायचं, मटण शिजलेलं आहे आपलं थोडंसं. आता त्यामध्ये मी घरी बनवलेले आमच्या आगरी कोळी पद्धतीचे हिरवे वाटण घालत आहे. जर तुम्हाला हे वाटण आवश्यक असेल तर या वाटणाची कमेंट करा, मी नक्की रेसिपी टाकेन. वाटण घातल्यानंतर मी मस्तपणे परतून घेऊन त्यामध्ये गरम मसाला घालेन आणि 10-15 मिनटं त्या मटणाला मी वाफेवरच शिजवून घेईन. आता बघा, मी पूर्णपणे मटण हे वाफेवर शिजवून घेतलेले आहेत आणि ते थोडे सुके केलेले आहेत, जेणेकरून आपला मटण चाप सुका हा हॉटेलसारखा लागेल, टेस्टी एकदम. आता बघा, मस्त आता आपला मटण चाप सुका रेडी आहे. तर त्याला एका डिशमध्ये काढून सर्व करा. तुम्हालाही जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेक्स्ट व्हिडिओसाठी कमेंट प्लीज. Thank you.